ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मान्सून पूर्व पावसाच्या पार्श्वभूमीवर शेतीसाठी नेटकं नियोजन, पन्हाळा पंचायत समिती कृषी विभागाकडून यंत्रणा सज्ज. कृषी अधिकारी शरद शिंदे. मान्सून पूर्व पावसाच्या पार्श्वभूमीवर पन्हाळा पंचायत समिती कृषी विभागाने खरीप हंगामातील बी बियाणे, खते, कीटकनाशके आणि शेती साहित्याचं नेटकं नियोजन केलं आहे, अशी माहिती पन्हाळा पंचायत समिती कृषी अधिकारी शरद शिंदे यांनी दिली. तसेच बोगस बी बियाणे, कीटकनाशके आणि खतांचा काळाबाजार होऊ नये याकरिता तालुक्यातील कृषी सेवा केंद्रांवर कारवाईकरिता भरारी पथकांची नेमणूक केली असून कडक कारवाईचा इशारा दिला आहे. पन्हाळा तालुक्यात सरासरी सोळाशे पासष्ट मिलीमीटर पाऊस कोसळतो. त्यावर आधारित पन्हाळा पंचायत समिती कृषी विभागाने तालुक्यात येत्या खरीप हंगामात पीक निहाय सर्वसाधारण क्षेत्राचा विचार करिता गतवर्षीपेक्षा यावर्षी पीक वाढीचे उद्दिष्ट वाढवण्यात आलं आहे. शंभर टक्के पीक वाढीचे उद्दिष्ट नेटकं नियोजन करण्यात आलं आहे. खरीप हंगामातील प्रास्ताविक क्षेत्रानुसार व बियाणे बदलाचे प्रमाण विचारात घेता प्रमुख पिकांमध्ये भात, सोयाबीन, ज्वारी, भुईमूग याची मागणी निश्चित केली आहे. पन्हाळा तालुक्यासाठी खतांचे आवंटन प्राप्त झालं असून मंजूर आवंटनानुसार पन्हाळा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी एकूण तेरा हजार पंच्याहत्तर मेट्रिक टन खत प्राप्त होणार आहे. पन्हाळा तालुक्यातील सर्व कृषी सेवा केंद्र चालकांना शेतकऱ्यांना गुणवत्तापूर्ण मान्यता प्राप्त अधिकृत उत्पादकांची निविष्ठा विक्री करणं, खत विक्री ई पॉश मशीनद्वारे करणे, योग्य दरात विक्री करणे, कृषी सेवा केंद्र रेकॉर्ड अद्ययावत ठेवणे, शेतकऱ्यांचे अर्ज घेऊन त्याची पावती देणे आदी कडक सूचना दिल्या आहेत.
चालू खरीप हंगामाच्या अनुषंगानं शेतकऱ्यांना कृषी विभागामार्फत आवाहन करण्यात येत आहे की की सर्वांना गुणवत्तापूर्ण दर्जेदार बियाणे खते मिळावे यासाठी कृषी विभागाने प्रयत्न चालू आहेत. लोकांना बियाणे उगवणीसंदर्भात काही तक्रारी असल्यास, तसेच खताबाबत, कीटकनाशकाच्या बाबत काही तक्रारी असल्यास तालुका स्तरावर तक्रार निवारण कक्ष स्थापन करण्यात आलेला असून शेतकऱ्यांनी या तक्रार निवारण कक्षाकडे सं तक्रार असल्यास तक्रार दाखल करावी. तसेच अधिकृत परवानाधारक विक्रेत्याकडूनच कृषी निविष्ठांची खरेदी करावी.
महानकार्य न्यूजसाठी राम शिंदे, पन्हाळा.